पण या चित्रपटाच्या निमित्तानं प्रियासोबत पुन्हा एकदा आम्ही दोघी नंतर काम करतो. मला आठवतं की आम्ही दोघीच्या वेळेसही आपण छान बोललो होतो दोघी एकत्र. तुम्ही दोघी एकत्र क- एक मॅजिक आहे हा, काहीतरी मॅजिक येते, तो जो बॉन्ड आहे तो वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट होत असतो.
<laughs>
या चित्रपटात ते कशा पद्धतीनं आम्हाला बघायला मिळू शकेल?
परवाच बोलता बोलता आमच्या असं लक्षात आलं की आम्ही तीन सिनेमे केलेत. ऐका दाजीबा नावाची पहिली फिल्म, जी अत्यंत ह्युमरस अशोक मामा आणि किशोरीताईंबरोबरची फिल्म होती.
हा,
त्यानंतर आम्ही एक, एक सहा सात वर्षांनी आम्ही दोघी केली, जो अत्यंत इमोशनल नाट्य ड्रामा असं म्हणून ते होतं. आणि आता आणखीन एक त्या सहा सात वर्षांनी त्याच्याबरोबर तेवढ्याच टप्प्याने आम्ही आता एक सस्पेन्स थ्रिलरमध्ये एकत्र येतो. तर त्या एक सहा सात वर्षाच्या टप्प्या प्रत्येक सिनेमाच्या मध्ये अंतर आहे, त्यात माणूस म्हणूनही मी बदललो, काम म्हणूनही वेगळं करायचा प्रयत्न केला. आपल्या पॅरलल म्हणजे प्रिया थोडीशी लहान आहे माझ्यापेक्षा, तिने काम आधीपासून सुरू केलं असेल, वयाने लहान आहे. तर अशा प्रकारे आपण जेव्हा आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर पुन्हा पुन्हा सातत्याने काही काही इंटरव्हल्सनी एकत्र येतो तेव्हा एक वेगळी गंमत अनुभवायला मिळते की अरे हे काहीतरी वेगळं तुझ्यात बदल झालाय, पेशन्स वाढलाय, तुझं अंडरस्टँडिंग बदललंय, ते अंडरस्टँडिंग तुझं कामात पण आलंय.
एकत्र. हम्म.
हेच तिला माझ्याविषयी आणि मला तिच्याविषयी वाटत राहतं. पण काही मूळ स्वभाव जे असतात ते अजिबात बदलत नाहीत की हां हां आणि ते आम्हाला दोघींनाही मान्य आहे की एका पॉईंटच्या पलीकडे सेटवर दंगा केलेला मला चालत नाही आणि तिला एका पॉईंटमध्ये बास आता प्रिया, आता बास असं म्हटलं की ती थांबते.
ते जाणवतात आता इतक्या वर्षानंतरही, अरे हे तसंच आहे अजून.
हे जे हे जे पहिल्या सिनेमापासून आहे ते अजूनही आहे.